दरम्यान बीडमधून एक मोठी बातमी समोर येते. सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणामधील फरार आरोपी कृष्णा आंधळे याच्या मित्राकडून तरुणाला बेदम मारहाण करण्यात आली आहे. मारहाणीनंतर आरोपी फरार आहे. इथून पुढे मुंडे साहेबांच्या आणि वाल्मिक अण्णांच्या बातम्या आणि व्हिडिओ पाहिलेस तर तुझा पण संतोष देशमुख करू अशी धमकी फरार आरोपी कृष्णा आंधळेच्या मित्रांनी दिली आहे. गंभीर मारहाणीनं अशोक मोहितेच्या डोक्याला गंभीर दुखापत झाली असून आठ टाके पडल्याची माहिती समोर येते. कृष्णा आंधळेच्या मित्रांकडून झालेल्या मारहाणीनंतर अशोक मोहिते याला अंबेजोगाईमधून लातूर येथील रुग्णालयात हलवण्यात आलेला आहे. त्याच्यावर उपचार सुरू आहेत. या प्रकरणी धारूर पोलीस ठाण्यात आरोपींवर गुन्हा दाखल झाला असून दोन्ही मित्र आरोपी वैजनाथ बांगर आणि अभिषेक सानप अद्याप फरार आहेत. आरोपींच्या शोधासाठी पथक रवाना करण्यात आले आहेत.
काल रात्री अकरा वाजता हॉस्पिटलला ॲडमिट झालेत. त्यावेळेस अ, त्यांना जरा शुद्ध नव्हती, गडबड करत होते. स्कॅन केल्यानंतर त्यांना मेंदूला थोडा मार लागलेला आहे, त्याच्यामुळे थोडं रक्तस्राव होऊन थोडं सूज आहे आणि कालपेक्षा आत्ता गडबड करणं कमी आहे. अ, सूज कमी होण्यासाठी अजून एक दोन दिवसाचा वेळ लागेल.
कशी आहे?
रात्रीपेक्षा ठीक आहेत आता, रात्रीपेक्षा ठीक आहे.
कुठं कुठं मार?
अ, डोक्याला मार लागलेला आहे, तिथून आत रक्तस्राव झालेला आहे. अ, वर डोक्याला सहा टाके पडलेले आहेत आणि पाठीला मुका मार लागलेला आहे.